मला असं वाटतं की धनंजय मुंडेंची भेट घेण्याची आवश्यकता नव्हती पुढे जर ज्यांनी प्रकरण धस लावून त्यांनी ते पुढे आणलं आणि संपूर्ण त्या ठिकाणची गुंड कुंभिरी त्या ठिकाणची खंडणी खोरी जी आहे किंवा त्या ठिकाणचा जो कायम आहे हा लोकांच्या समोर त्याने आणला आणि तसा कुणाशी धनंजय मुंडेचा संबंध नाही अशा पद्धतीचे पोलिसांनी रिपोर्ट आहे परंतु धनंजय मुंडेंच्या बद्दल त्यांचं पण ना हे अनेक लोकांची मागणी होती आहे किंवा धनंजय मुंडे राजा मध्ये पाहिजे पण आता त्यांच्यावर अजितदादांचं म्हणणं तेव्हा बरोबर आहे व त्यांच्यावर आरोप परिषद झाला पाहिजे त्यामुळं त्यांचा या प्रकरणाशी डायरेक्ट काही संबंध नाही आदमी कराड यांच्या बरोबर त्यांचे संबंधित ठीक आहे आता अनेक वेळेला आमच्या बरोबर अनेक लोक येतात आणि फोटो काढतात कोण लोक आहे ते आम्हाला माहीत नसते त्यामुळं ठीक आहे तर सुरेश ध्वज यांनी अशा परिस्थितीमध्ये आपल्या काय आपले धनंजय मुंडे जे आहे त्याला भेटणं अयोग्य होतं ज्यांना आता भेटण्याची आवश्यकता नव्हती केलं राजीनामा चुकीची होतो आपल्याला काय मला वाटतं काँग्रेसच्या काळात नाशिक चव्हाण यांना त्या आपल्या घोटाळा आदर्श घोटाळा जे आहे आदर्श जी सोसायटी आहे आदर्श सोसायटी मध्ये त्यांच्या सासूला त्यांनी घेऊन दिलं म्हणून त्यांच्या विरोधामध्ये मोठा आगडून उभा लागला आणि काँग्रेस पक्षाने दाबडून त्यांचा राजीनामा घेतला होता त्यामुळं आता इथे धनंजय मुंडेंच्या दा संबंधामध्ये आता दा डायरेक्ट जरी वाल्मिकरासोबत त्यांचे संबंध असले तरी या प्रकरणामध्ये काही त्यांचा संबंध दिसत नाही आहे पण ही बस खरी आहे की वाल्मी सारख्या एका गुंडाला एवढं जवळ मित्र म्हणून ठेवून ही बस सच्छता होती आणि आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी बाहेरचे उद्योग तर आले तर त्यांना खंडी म्हणजे काय कार्यक्रमासाठी वर्गणी मागणं ते काय आम्ही त्या समजू शकतो पण एक कोटी त्या दोन कोटी ते अशा पद्धतीची मागणी करतात म्हणजे फार मोठी खंडणी फुरी आहे त्यामुळं जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची गुंडगिरी कुठल्याही जिल्ह्यात असता कामा नाही सगळे उद्योग आपल्या जिल्ह्यात आले पाहिजेत मुलांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत मुलांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत आणि अशी गुंडगिरी खंडी मागत राहिली तर मुलांना उद्योगही राहणार आपल्या जिल्ह्यामध्ये त्यामुळं मला असं वाटतं की डायरेक्ट त्याचा यांचा संबंध जरी नाही नसला तरी आता राजीनाम्याच्या संबंधामध्ये तर अजितदा म्हणणं हेच आहे की काय आरोप सिद्ध तर होऊ द्या सिद्ध होत नाही तर

मुस्लिम आणि हिंदू एकत्र आले की लगेच त्याला काय योग्य काय ठीक आहे भूमिका बाकीच्या लोकांची असेल पण जसे दलित आणि सवर्ण एकत्र येतात जवळजवळ राज्यामध्ये दोन लाखापेक्षा जास्त लग्न ही इंटरकास्ट मॅरेज होता आणि दोन मुलं मुली तरुण तरुण एकत्र येतात त्यांना धर्म माहिती नसतो त्यामुळं जसं समीर वानखेडेचे वडील जे होते ते वासंख्ये होते आणि त्यांचे एका मुस्लिम मुलीबरोबर त्यांची ओळख झाली ते तरुण असताना आणि त्यांचं लग्न झालं तशा पद्धतीने असे लग्न होतात त्यामुळं नव आज भरतं माझं मत असं आहे की एवढी भूमिका अशी घेणं योग्य नाही असं माझं मत आहे त्यामुळे समिती ते नेमली असेल शुक्ला मॅडमच्या अध्यक्षेखाली त्यांनी अभ्यास करावा माझं व्यक्तिगत मत असं आहे की आला लगेच हिंदू आणि मुस्लिम असं लग्न झालं की त्याला लव जीवात म्हणू त्याला हे एकत्र का मान आता आमच्या बौद्ध समाजामध्ये असं आहे की ते तरुण तरुण एकत्र येतात आणि एक लग्न बौद्ध पद्धतीनं होत आहे आणि एक लग्न म्हणजे त्याच ठिकाणी हिंदू पद्धतीनं होतंय म्हणजे हिंदू आणि लग्न बौद्ध आमची एकत्र आले मुलं मला वाटतं अंडरस्टँडिंग पुढं जायला हरकत नाही आहे म्हणजे या ठिकाणी एकदम त्या तरुण तरुणी एकत्र आले की तो लोक जीवात आहे आणि पण त्याच्यामध्ये आता माझी बायको ब्राह्मण समाजाची होती तिने बौद्ध धर्म घेतला आणि आम्ही लग्न केलेलं आहे त्यामुळे अशी अनेक लग्न होतात आणि त्यांचे सगळे ब्राह्मण नातेवाईक आमच्या घरी येतात त्यांना काही मी तया वाटत म्हणजे येतात आमचे संबंध अत्यंत चांगले आहे त्यामुळं मला असं वाटतं की हिंदू आणि मुस्लिम एकत्र आले की त्याला लव जिवाद म्हणणं या मताशी मी समज नाही जातीय सलोखा नाही महाराष्ट्राची परंपरा आहे फुले शाहू आंबेडकरांची छत्रपती शिवरायांची परंपरा आहे त्यामुळं या, या महाराष्ट्रामध्ये जो जातीय सलोखा आहे तो जातीय सलोगाने बिघडता तो जातीय सदोगा चांगला असला पाहिजे वातावरण राज्यामध्ये यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे आणि नरेंद्र मोदींची भूमिका सबका साथ सबका विकासची आहे सर्वांना घेऊन जाण त्यांची भूमिका आहे आणि नरेंद्र मोदी जरी हिंदू असलेही तरी ते बौद्ध धर्माला मानतात आणि सबका साथ सबका विकास मध्ये सर्व ज्या योजना आहेत आमच्या जसे आता दहा टक्के आम्ही दिलेलं डब्ल्यू एस आरक्षण आहे त्यामध्ये मुस्लिमांना फायदा होतो मंडल कमिशनचं जे ओबीसीचं आरक्षण आहे ओबीसीच्या यादीमध्ये ऐंशी टक्के मुस्लिमांच्या जाती आहे त्याला त्याचा आरक्षणाचा फायदा होतो त्यानंतर आम्ही केलेली जनधन योजना आहे आवास योजना आहे उज्ज्वला योजना आहे मुद्रा योजना आहे आयुष्यमान भारत योजना आहे या सगळ्या योजनांच्या मध्ये मुस्लिम समाजाला सुद्धा त्याचा फायदा होतो आणि ऐंशी कोटी लोकांना फ्री फ्री फ्रीमध्ये धान्य देण्याचा जो आमचा कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये सुद्धा अनेक मुस्लिम कुटुंब येतात त्यामुळे आम्ही कोणी मुस्लिमां नरेंद्र मोदींचं सरकार व्यक्तिगत मुस्लिमांच्या विरोधामध्ये नाही पण अखिरेकी जे मुसलमान असतील त्याला आमचा विरोध आहे जे पाकिस्तानला पाठिंबा देणारे मुसलमान आहेत बांगलादेशला पाठिंबा देणारे मुसलमान आहेत अशा मुसलमानांना आमचा विरोध आहे पण म्हणून आमची प्रतिमा जी आहे आमची एन डी मोदी साहेबांची काँग्रेसने आणि आपोजिशनने अशी मग बनवू नये आणि कालच्या निवडणुकीमध्ये अनेक मुस्लिम कम्युनिटीने आम्हाला मतदान केलेलं आहे त्यामुळं अनेक ठिकाणी त्यामुळे आम्हाला एवढ्या जवळजवळ तीनशे सत्तर जागा जिंकता आल्या आणि त्यामुळं मला असं वाटतं की महाराष्ट्रात वातावरणात बिघडू नये असं माझं मत आहे

माझ्या बायकोनी म्हणून घेतला त्यामुळं पण यासाठी आता मुस्लिम मुलांनी हिंदू मुली लग्न केलं तर तिला ते मुस्लिम बनवतात अशा पद्धतीचं अवलंबन आहे त्यासाठी त्याच्यासाठी कायद्यामध्ये जो आता कायदा होईल त्यामध्ये तशी तरतूद असावी की जर कुणी असं लग्न केलंही ना ते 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 ते, तर तिला मुस्लिम का करू नये ठीक आहे तुम्ही मुगी एकत्र आली नाही तुमचं प्रेम होतं आणि तुम्ही आईचे एकत्र जाणं ठरवलेलं आहे तर त्यामध्ये तिला मुस्लिम करू नये अशा पद्धती तर त्या कायद्यात असा ना अर्थात नाही तर त्याच्यामध्ये मग कायद्यामध्ये आता हे असं काही केलं की जर असा समजा हिंदू मुली आहे आणि मुस्लिम मुलगा आहे तर मुला आणि हिंदू व्हावं अशा पद्धतीचा काहीतरी कायद्यामध्ये तबलूत असायला कारण नाही नाही त्यामुळं जर दोघांना एकत्रितपणे मध्ये जायचं आहे तर अशी कायद्यामध्ये तबलुस असावी पण माझ्या मत असं आहे की मुलं आणि मुली जी एकत्र येतात घडमोडून एकत्र येत नाही व्यक्तिगत त्यांचं एकमेकावर परिषद असतो प्रेम असत म्हणून एकत्र येत आहात आणि अशी अपवादाचं प्रकरण आहे ना हजारो ना लाखो मध्ये एखादं प्रकरण आहे रोज एवढे हजारो प्रकरण आहे असं काही नाही आहे पण काही ठिकाणी गावामध्ये मुलं मुली एकत्र शाळेत जातात कॉलेज जातात आणि ते धर्म म्हणून काही त्यांचं ते लग्न होत नाही आहे त्यामध्ये या सगळ्या बाबींचा विचार घडून कायदा वाटत नाही फूज दिली असं काय मला वाटत नाही मी प्रॅक्टिकल याच्यातून मी पुढे आलेलो आहे त्यामुळं मुलं आणि मुली एकत्र आली की फूजचा विषय अशा फूल लावून असं काही गेला असेल तर त्या मुलीला विचारलं पाहिजे मुलीने जर सांगितलं की माझा प्रश्न आहे त्याच्यावर दोघांनी सहमतीनं जर लग्न केलं असेल तर त्यामध्ये मला असं वाटत नाही की असे चला शेवटचा प्रश्न आता आमच्यावर आमच्यावर अन्याय सहन करण्याची आम्हाला तसं आहे म्हणजे अन्याय सहन केल्याशिवाय न्याय मिळत नाही त्यामुळे अन्याय आमच्यावर झालेला आहे मी शिर्डीची जागा मागितली होती मला मिळाली असती तर माझी जागा सजे जागा निवडून आली असती आणि मी केंद्रामध्ये मंत्री असल्यामुळे या भागाच्या विकासासाठी त्याचा उपयोग चांगला झाला असता पण माझा काही विचार मी केला नाही आता माझी जी काय राज्यसभा आहेत माझी सोबत पर्यंत आहे मला मिळेल पण जरी मिळाली असती तरी दोन्ही जागा निवडून आल्या असत्या आणि विधानसभेला आम्हाला तीन चार जागा तरी आरपीआर द्यायला हव्या होत्या या दोन जागा दिल्या त्या जागा त्यांच्या खोट्यातल्या होत्या माणूस ही त्यांचा आणि जागा येते त्यांच्या मागित मागितलेल्या दोन जागा होत्या त्या दिल्या असं आमच्यावर अन्याय होऊन अशी आमची नाही आता महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला जागा मिळतील जिल्हा परिषद महापालिका नगरपालिका काही ठिकाणी जागा मिळतील आणि जर जागा दिल्या नाही तरी स्वतंत्र लढण्याची आमची तयारी असेल आम्हाला काही ठिकाणी जागा आम्ही लढू पण अनेक ठिकाणी आरपीआयची आवश्यकता भाजपला आणि महायुतीला आहे त्यामुळं आम्हाला काय आम्ही एकदम आता या पासष्ट सहा सगा जिल्हा परिषद आहे त्यामध्ये आम्हाला एक चार पाच जागा मिळाव्या बाकीच्या सगळ्या जागा जागांमध्ये आता शेवटचा प्रश्न आहे आम्हाला दिल्लीमध्ये स्वतंत्र लढलो त्यामध्ये माझं मत असं होतं की त्या ठिकाणी एक जागा लढू नये कारण दिल्लीमध्ये वातावरण असंच होत की भारतीय जनता पार्टीला थोडीवर वातावरण होतच होत पण आम आदमी आणि बीजेपी मध्ये मोठी टक्कर होती पण आमच्या कार्यकर्ते आमच्या अनेक ठिकाणी होते त्यांचा आग्रह होता की अभी जागा लढू तीच जागा लढून पण आमच्या मी त्याला सांगतो तुम्हाला शंभर वर्षाच्या वरती मतं मिळावू नका पाचच ठिकाणी आम्ही उमेदवार उभे के केले होते आणि त्यांना काही फारशी मतं मिळाली नाही त्यांना त्यांना फारशी मतं मिळाली नाहीत पण ठीक आहे ते पण तरी आम्ही बाकीच्या जा जागांवर आमचा त्यांना पाठिंबाच होतो आणि आमची भूमिका बीजेच्या वर्गामुळे नव्हती आमच्या दोघांची परिस्थिती म्हणजे दिल्लीमध्ये टक्कर होती ती दोघांमध्ये दुसऱ्याला कोणाला मत देण्याची लोकांची इच्छा होती मागे आम्ही कॉर्पोरेशनला एमसीडीला ला काय जागा उद्या गेल्या होत्या तिथं आम्हाला हजार बाराशे तेराशे अशी मतं मिळाली होती एवढ्याला मात्र अशी परिस्थिती होती की तिथं आम्ही दंडच चालू होतं <गर्याग थारी> आणि मोदी साहेबांनी मला पार्लमेंटमध्ये निर्मला सीतारामन यांचं भाषण झाल्यानंतर त्यांची भेट झाली आणि मला म्हणाले की रामदासजी काय जलजा आहे तो चल हो ठीक जल झाली की नाव घ्यायचं नाव लढ असं मला विचारत नव्हतं तर ठीक आहे सांगायचं तर एवढंच आहे की त्या ठिकाणी आम्ही पक्ष आमचा अरेसर आहे म्हणून काही ठिकाणी आम्ही जरी लढलो असलो तरी मध्ये आमचे दोन आमदार आहेत मणिपूरमध्ये आमच्या पक्षाला एक लाख लोकसभेला तर दीड लाख मतं मिळाली होती त्या ठिकाणी आमचा पक्ष रेकगनाइज आहे पुढे आमचा पक्ष देशव्यापी पक्ष रेकनाईज करण्याचा आमचा प्रयत्न आहे पण महाराष्ट्रामधून आम्हाला तेवढा न्याय मिळत नाही आहे मला एकट्याला न्याय मिळतोय पण बाकीच्या लोकांना महामंडळ बाकीचे एम एल सी एखादी मंत्रिपद मिळावं अशी मागणी देवेंद्रजींकडे आम्ही अनेक वेळेला केली आणि करतो म्हणाले पण आम्हाला ना नाही अजून न्याय मिळत नाही आहे पण आम्हालाही न्याय मिळावा आमचा पक्ष आहे माझे कार्यकर्ते आहेत आणि आम्ही छोटे जरी असलो तरी आम्ही इमानदार आहोत आम्ही अशा पद्धतीचं कर, राजकारण करत नाही आहे त्यामुळे आम्हाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये न्याय मिळावा अशी आमची मागणी अरुंद नाटकांनी केलं पाहिजे फोटोमध्ये त्या ठिकाणी अरुंदला पकडलं पाहिजे पोलिसांची बोलतो आणि त्यांच्या